नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून यावेळी एक अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. मागील 3 वर्षाहून अधिक काळ उपचार घेत असलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, 38 वर्षाहून अधिक काळ अभिनय क्षेत्रात काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री कनकलता यांचे निधन झाले आहे. 63व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. आतापर्यंत त्यांनी जवळपास 250हून अधिक सिनेमांमध्ये काम केले होते. अभिनेत्रीच्या निधनाने चाहत्यांवर शोककळा पसरली आहे. कलाक्षेत्रातून अभिनेत्रीला श्रद्धांजली देखील वाहिली जात आहे. डिमेन्शियाच्या आजाराने त्या ग्रस्त होत्या. या आजारात रुग्णाला अजिबात झोप येत नाही. कनकलता या देखील या आजारामुळे मागील 3 वर्षाहून अधिक काळ झोपल्या नव्हत्या. मात्र अखेर त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्या निधनाची माहिती समोर येताच अनेकांनी दुःख व्यक्त केलं आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे अभिनेत्री कनकलता यांना भावपूर्ण श्रद्धांजली.